नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 एप्रिल 2025. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवकले 2855 क्विंटल, किमान दर आहे 6600, कमाल दर आहे 7150, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आलेली 329 क्विंटल, किमान दर आहे 6600, कमाल दर आहे 7075 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6837 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली 783 क्विंटल, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7130 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, आवक आलेली 25 क्विंटल, कमाल दर आहे 6322, सर्वसाधारण दर आहे 6252 रुपये. जात आहे लाल तूर.